नमस्कार शेतकरी मित्र, sham ksk चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्र, आज आपण अ, मेथीच्या प्लॉटला भेट देण्यासाठी आज आपण आलेलो आहोत. तर अ, युवा शेतकरी पांडुरंग कात्रे, माजी सरपंच, त्यांचे अ, मुलगा आहे युवा शेतकरी, यांनी कोथिंबीर हे मेथीचा प्लॉट पेरणी केलेला आहे. तर मित्रांनो, आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की किती क्षेत्रामध्ये किती बियाणं वापरलं, कुठल्या जातीचं वापरलं आणि याच्यासोबत पेरणीसोबत कुठल्या प्रकारचं खत वापरलं ते आज आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडून. तर सांगा, किती क्षेत्र आहे?
ही एकरभर आहे आपलं.
बरं, याच्यामध्ये बियाणं कुठल्या जातीचं वापरलं तुम्ही?
पाचशे पंचावन्न वापर.
आणि किती बी पडलं एक एकरमध्ये?
पन्नास पन्नास किलो पडलं.
बरं, याच्याबरोबर पेरणी करते वेळेला कुठला खत वापरला तुम्ही?
D A P.
अच्छा, तर मित्र, आज दिनांक आहे पंधरा अकरा दोन हजार चोवीस. सध्या हिवाळ्याचे दिवस आहेत. या हिवाळ्याच्या दिवसामध्ये कोथिंबीर मेथीचा प्लॉट यांनी घेतलेला आहे. तर मित्र, याला जे म्हणजे सुरुवातीला आपण जे कुठल्याही प्रकारचं बियाणं वापरतो ते जातीवंत आहे का नाही हे पाहणं खूप गरजेचं आहे. आणि सध्या जे न- बाजारामध्ये सगळ्यात जास्त वापरली जाणारी मेथी जी आहे ते म्हणजे पाचशे पंचावन्न, त्या जातीची यांनी न- पेरणी केलेली आहे. आणि याच्याबरोबर जे आपल्या पिकाला लागणारा अन्नद्रव्य आहे, जे आवश्यक खत आहे, ते म्हणजे यांनी सोबत डी ए पी वापरलेला आहे. त्याच्यामध्ये डायअमोनियम फॉस्फेट असं कंटेन असतं, अठरा टक्के नायट्रोजन आणि शेहेचाळीस टक्के फॉस्फरस, ते यांनी याच्यासोबत वापरलेलं आहे. आज किती दिवसाचा प्लॉट आहे?
सतरा अठरा दिवस झालं.
तर मित्र, सतरा अठरा दिवसाचा प्लॉट आहे. तुम्ही पाहू शकता याची उगवण क्षमता त्यानं अगदी चांगल्या पद्धतीने झालेली आहे आणि त्याच्यावरती असलेला कलर त्याने एकदम चांगल्या पद्धतीचा आहे. आणि सध्या स्प्रे वगैरे याच्यावरती कुठलाच नाही झालेला?
नाही सध्या.
तर मित्र, यांना आपण आपल्या मार्गदर्शनाखाली चांगल्या पद्धतीचा स्प्रे देऊन आणखीन जास्तीत जास्त दहा ते बारा दिवसामध्ये हा प्लॉट कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने काढणीस येईल याच्यासाठी चांगल्या पद्धतीचं औषधाचं मार्गदर्शन करणार आहोत. आणि मित्र, सध्या या मेथीच्या प्लॉटमध्ये जे आहे ते कुठं म्हणजे कुठेतरी कुठेतरी जळायला चालू आहे. शेतकरी मित्र, रबीचा हंगाम आहे आणि जमिनीमध्ये पाणी जास्त मुरल्यामुळे जे बुरशी जमिनीमधून जे उद्भवते ते म्हणजे जीवाणूजन्य बुरशी. याचा विषय असा आहे की शेतकरी मित्र, ज्या वेळेला आपण पीक पेरलं जातं आणि जमिनीमध्ये ओलाव्याचं प्रमाण किंवा मग काडी कचऱ्याचं प्रमाण जर जास्त जास्ती असेल तर जीवाणूजन्य बुरशी हा रोग उद्भवतो आणि तो म्हणजे फ्युजारियम नावाची बुरशी असते. ते फ्युजारियम नावाची बुरशी या पिकाला झालेली आहे. त्याच्यामुळे जे आपलं पीक असतं, पीक उपसल्याच्या नंतर त्या मुळाच्या वरती जे पांढरी पांढरी न- न- जे बुरशी वरती दिसते ते फ्युजारियम नावाची बुरशी असते. आणि जे आपण अं, आपले अन्न पदार्थ वगैरे असतात त्याच्यावरती जे बुरशी येते, म्हणजे आपण जेव्हा हवाबंद डब्यामध्ये वगैरे ठेवतो त्याच्यावरती आपली काही भाकरी असेल किंवा काही फ्रूट असतील कशावरती पण बुरशी ज्या वेळेला तयार होते वरती दिसते बुरशी आलेली, ते इष्ट नावाची बुरशी असते. आणि जमिनीमध्ये जे उद्भवणारे असते ते फ्युजेरियम नावाची बुरशी असते मित्रांनो. आणि या बुरशीच्या नियंत्रणासाठी आपण सोबत आता यांना रोको बायोस्टेट कंपनीचं रोको देणार आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जे कंटेन आहे ते मिथाईल मिथाईल म्हणून ते कंटेन आहे ते वापरू शकता. आणि त्याच्यामुळे जी होणारी बुरशी आहे जमिनीतून ते अगदी चांगल्या पद्धतीने कमी कमी म्हणजे रोगाचं प्रमाण करण्यासाठी कार्य करते. आणि त्याच्यासोबत आपण आता कलर फुटवा वाढी त्याच्यासाठी जिओ लाईफ कंपनीचं नॅनो विगर हे आपण देणार आहोत. त्याचं प्रमाण आहे एक ग्रॅम प्रति एकरसाठी, म्हणजे आपण जर फवाऱ्याच्या टाक्या केल्यात तर एका ग्रॅममध्ये आपण पाच टाक्या म्हणजे शंभर लिटर पाणी करून त्याचा स्प्रे घेऊ शकतो. आणि त्याच्याबरोबर जे आपण रोको वापरणार आहेत ते रोको जे आहेत ते अडीचशे ग्रॅम याच्या एक एकरसाठी त्याचा डोस आहे, म्हणजे एका लिटरसाठी दोन एम एल ते दोन ग्रॅम अशा प्रमाणात त्याचं प्रमाण आहे. या दोन्हीचं मिश्रण करून आणि सोबतच याच्यावरती कुठेतरी नॉर्मल अशी गुंडा दिसत आहे या मेथीवरती, त्याच्यासाठी पण एक छोटंसं औषध आपण देणार आहेत, ते म्हणजे बायर कंपनीचं अलाइट म्हणून आहे ते देणार आहेत. आणि तर मित्र नंतर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात नंतर पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.